नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं saralsewa the officer YPM या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जे काही मराठी व्याकरण विश्लेषणाची जी सिरीज सुरू केलेली आहे त्यातला हा आजचा पुढचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गडचिरोली जिल्हा पोलीस शिपाई भरती जी आहे 2024 मध्ये झालेली, त्या परीक्षेमध्ये जे काही मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रहावरती जे प्रश्न आले त्यांचं काय करायचं आपल्याला विश्लेषण पाहायचं आहे. ओके, चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते व्यंजन हे अर्धस्वर नाही असा तो प्रश्न आहे. अर्धस्वर नाहीये, अर्धस्वर कोणते आहेत? तो अर्धस्वर आहेत आपले य, त्यानंतर र, त्यानंतर आपला ल आणि त्यानंतर असणार आहे आपला व. हे काय आहेत आपले अर्धस्वर आहेत. मग इथं आपल्याला व पाहायला मिळतोय, र पाहायला मिळतोय, य पण पाहायला मिळतोय. मग आपला श हा काय आहे? अर्धस्वर नाहीये. श हा आपला उष्मे आहे, उष्म व्यंजन आहे तो. ओके, त्याला आपण उष्मे असं म्हणतो किंवा सित्कार असं देखील त्याला आपण म्हणतो. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, श हा आपला उष्मे आहे, तो अर्धस्वर नाहीये. अर्धस्वर य, र, ल, व ही आपले अर्धस्वर असणार आहेत. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न आहे योग्य जोडी शोधा. आता वर्ण आणि त्याचा प्रकार अशा जोड्या दिलेल्या आहेत, यापैकी आपल्याला योग्य असणारी जोडी शोधायची आहे. क अघोष वर्ण आहे का? हो आहे, बरोबर आहे. सॉरी, अयोग्य जोडी शोधायची, मिसमॅच झालं थोडस, असो. ध घोष वर्ण आहे का? हो आहे. न संयुक्त स्वर आहे का? नाही. अयोग्य मग काय झालं आपलं? न, जो न न बाणाचा आहे तो. हा न कोण आहे? तर न आहे तो म्हणजे आपला अनुनासिक. कोण आहे तो? अनुनासिक असणार आहे. अनुनासिक, तो आपला अनुनासिक असणार आहे. संयुक्त स्वर कुठले असतील आपले? तर आपले संयुक्त स्वर असणार आहेत ए, आय, ओ आणि औ. म्हणजेच अयोग्य जोडी काय असणार आहे? तर पर्याय क्रमांक क दिलेला आहे. सो पर्याय क्रमांक 3 हे आपलं इथं योग्य उत्तर असणार आहे. अयोग्य जोडी क. न हा अनुनासिक आहे ना की संयुक्त स्वर. आणि संयुक्त स्वर कुठले असतील? ए, आय, ओ आणि औ. त्यानंतर पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, ज्या व्यंजनाचा उच्चार नाकाद्वारे होतो त्यांना टिंबटिंब असे म्हणतात. काय म्हणतात त्यांना? त्यांना आपण अनुनासिके असं म्हणतो. काय म्हणतो? अनुनासिके असं त्यांना म्हणतो, नाकातून उच्चार होतो म्हणून. उष्म व्यंजने आपले जे काही स, श, स, एक मिनिट, स, श आणि श हे आपले काय आहेत? उष्म व्यंजन आहेत. अनुनासिकेमध्ये य असेल, य असेल, न असेल, न असेल आणि म असणार आहे अनुनासिकेमध्ये. मृदू व्यंजने दोन दोनचे कॉलम लक्षात असतील तुमच्या. आणि अंतस्थ, अंतस्थ म्हणजेच य र ल व हे पण इथं लक्षात ठेवा. योग्य उत्तर असेल आपलं पर्याय क्रमांक 2. ओके, त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते जोडाक्षर नाही असा प्रश्न आहे. पहिला पर्याय म ला ह हा म्हणजे ह ला म हा जोडलेला आहे, त्यामुळं हा जोडाक्षर असणार आहे. क्ष मुळामध्ये विशेष संयुक्त व्यंजन म्हणजेच जोडाक्षर असणार आहे. ज्ञ हा देखील जोडाक्षर असणार आहे. मग कुठलं जोडाक्षर नाहीये? पर्याय क्रमांक 4 हे आपलं जोडाक्षर नाहीये. का नाहीये? तर याच्यामध्ये जो खाली तुम्हाला अर्ध गोल दिसतोय, हा गोल जो आहे तो काय आहे? स्वरचिन्ह आहे. आणि स्वरचिन्ह ज्यावेळी एखाद्या व्यंजनामध्ये आलेलं असतं त्यावेळी तो जोडाक्षर नसतो, त्यावेळी तो जोडाक्षर नसतो. स्वरचिन्ह आहे ते आपल्या रू या स्वराचं, रू या स्वराचं स्वरचिन्ह काय आहे? तर व्यंजनाच्या खाली असा जो काही अर्धगोल दिला जातो त्याला आपण रुकार असं म्हणतो. काय म्हणतो? रुकार असं म्हणतो. सो पर्याय क्रमांक 4 हे आपलं इथं योग्य उत्तर असणार आहे. हे व्यवस्थित लक्षात ठेवा कसं काय झालेलं आहे. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, राष्ट्रपती या शब्दामध्ये एकूण व्यंजने किती आहेत? राष्ट्रपती याच्यामध्ये एकूण व्यंजने किती आहेत? आता तसं पाहायला गेलं तर लगेच उत्तर आपल्याला काढता येतं, पण आपल्याला व्यवस्थित तुम्हालाही समजलं पाहिजे म्हणून आपण थोडंसं आणखीन याला डिटेलमध्ये हे करूया. राष्ट्रपतीमध्ये र, ओके, अधिक आ, का ओ आ, तो रा आहे, बरोबर. त्यानंतर अधिक श, त्यानंतर अधिक ट, त्यानंतर अधिक र, का र, तर खाली जो आपल्याला रखार दिसतोय तो, त्यानंतर पुढे इथं असणार आहे अ, त्यानंतर पुढे असणार आहे प, त्याच्यामध्ये कोण आहे परत अ म्हणजे प्लस अ, खाली घेतो इथं, परत असणार आहे त आणि परत असणार आहे दुसरी वेलांटी म्हणजे ई. सो आपल्याला प्रश्न काय होतो, व्यंजने किती आहेत? व्यंजने किती पाहायला मिळतात? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. म्हणजेच काय, पर्याय क्रमांक 1 हे आपलं इथं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, वृक्ष औदार्य संधी करायचा आपल्याला, वृक्ष औदार्य. आता जो पुढे या पहिल्या शब्दाचा शेवटी अ आलेला आहे आणि दुसऱ्या शब्दाच्या सुरुवातीला औ आलेला आहे. यावेळी हा औ हा काय होतो, याच्यामध्ये ऍड होतो, म्हणजे तो कायम राहतो तसाच. सो आहे तसा शब्द येईल, फक्त याच्यावरती दोन मात्रा एक काना येईल आणि हा इथून आपला स्वर जो आहे तो निघून गेलेला असेल. आणि असा पर्याय कुठं मिळतो आपल्याला पाहिला तर पर्याय आहे तो इथं वृक्ष औदार्य. वृक्ष औदार्य, इथं वृक्षोदार्य इथं चुकीचं आहे, हा वृक्षो औदार्य असा केलेला आहे, त्यामुळे हाही चुकीचा आहे आणि वृक्ष औदार्य हा तर पूर्णपणे चुकीचाच असणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे इथं आपलं योग्य उत्तर असेल. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द ओळखायचा आहे. नपुसकलिंगी शब्द, ओके. सागवान ते सागवान पहिलंच उत्तर असेल. पुढे पाहूया, राग तो राग असणार आहे, आग ती आग असणार आहे आणि डाग तो डाग असणार आहे. म्हणजेच काय हो, आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, सागवान ते सागवान असणार आहे. ओके. त्यानंतर पुढे पगडी या शब्दाचे नपुसकलिंगी रूप ओळखायचं आहे. पगडी, फेटा आणि त्यासोबत पागोटे असे तीन शब्द आहेत. उपयोग एकच आहे, कार्य एकच आहे, परंतु वेगवेगळ्या लिंगामध्ये ते आलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच फेटा, त्यानंतर पुढे असणार आहे पगडी आणि त्यानंतर असेल पा गो टे. ओके. फेटा तो फेटा असतो, म्हणजे हा झाला आपला पुल्लिंग. त्यानंतर पगडी ती पगडी असते, म्हणजे हे झालं आपलं स्त्रीलिंग. आणि पागोटे ते पागोटे असतं, म्हणजे झालं आपलं हे नपुसकलिंग. तर उत्तर काय असेल आपलं पागोटे. इतर यांचा विचार करायची गरजच नाही. फेटा असेल तर तो फेटा आपण पाहिला, तो फेटा असतो. पागोडे मुळामध्ये शब्दच नाही असा आहे, पण तो वेगळा आहे, तो पागोडे हा वेगळा आणि पगडे हा देखील नाही. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, पागोटे हा योग्य शब्द आहे. त्यानंतर पुढे खालीलपैकी बेडूक या शब्दाचे तृतीयांत रूप कोणते? तृतीयांत रूप, आता तृतीयांत रूप म्हणजे वेगळं असं काही नाहीये. तृतीया विभक्ती जी आहे आपली, तृतीया विभक्ती जी आहे ती तृतीया विभक्तीचा जो काही प्रत्यय इथं जोडलेला असेल ते आपल्याला पाहायचं आहे. परंतु इथं थोडंसं काळजीपूर्वक, ज्यावेळी कुठल्याही शब्दाला विभक्ती प्रत्यय जोडला जातो त्यावेळी त्या शब्दाचं सामान्य रूप होतं, त्यामुळं गोंधळून जायचं नाही. सामान्य रूप झाल्यानंतर तो शब्द बदललेला असतो, त्या शब्दाच्या रूपामध्ये थोडाफार बदल हा झालेला असतो. त्यामुळं बेडुकाने नाही होणार, कारण ने प्रत्यय तुम्ही शोधणार आहे तृतीय विभक्तीचे. बेडक्याने हा देखील नाही होणार.
इथं कारण क्या झालं, इथं का झालेलं आहे. बेडुकीने हा देखील नाही होणार, पण बेडकाने हा शब्द होईल, कारण इथून उकार हा निघून गेलेला असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे इथं आपलं काय असणार आहे, योग्य असं उत्तर असणार आहे. खूप साधे सिंपल गोष्टी असतात, फक्त काय होतं माहिती आहे, घाईमध्ये व्यवस्थित शब्दांचा म्हणजे विचार न केल्यामुळे अशामुळे आपली उत्तर इथं चुकण्याची शक्यता हे खूप जास्त असते. ठीक आहे, त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, पंचमी विभक्तीचे प्रत्यय ओळखा. विभक्तीचे प्रत्यय पाठच पाहिजे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्याच्यावरती वारंवार प्रत्येक परीक्षेमध्ये कुठे प्रश्न आलेले आपल्याला पाहायला मिळतात, सो ते आपल्याला पाठच असणं गरजेचं आहे. चाचीचे हे कोणाचे प्रत्यय, तर आपली षष्ठी विभक्ती जी आहे, षष्ठी विभक्ती जी आहे तिचे प्रत्यय आहेत. ऊन हुण हे कुणाचे आहेत, पंचमी विभक्तीचे प्रत्यय आहेत. आपल्याला कुठले विचारले ते, पंचमी विभक्तीचे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. नो हा प्रत्यय कोणाचा असेल, नो हा संबोधन विभक्ती मधला अनेक वचनाचा प्रत्यय असणार आहे. आणि सला ते सला नाते हे प्रत्यय चतुर्थी, द्वितीय आणि चतुर्थी असे दोन्ही म्हणूया आपण, द्वितीया आणि चतुर्थी आणि चतुर्थी अशा दोन्ही विभक्तीमध्ये असणारे हे आपल्याला प्रत्यय पाहायला मिळतात. सो आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, अयोग्य जोडी कोणती आहे? द्वितीय विभक्तीचा कारकार्थ कर्म आहे, बरोबर आहे. तृतीयाचा कारकार्थ करण आहे, हे पण बरोबर आहे. पंचमीचा कारकार्थ संबंध आहे का, तर नाही. पंचमीचा कारकार्थ जो आहे तो म्हणजे अपादान आहे. काय आहे, अपादान हा त्याचा कारकार्थ आहे. सप्तमीचा कारकार्थ अधिकरण आहे का, हो बरोबर आहे. म्हणजे चुकीचा काय असेल, पंचमीचा संबंध नसून संबंध हा कुणाचा आहे, तर तो षष्टी विभक्तीचा संबंध हा कारकार्थ इथं आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. आपल्याला अयोग्य जोडी विचारलेली होती. त्यानंतर पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. कुंकू या शब्दाचे सामान्य रूप खालीलपैकी कोणते ते ओळखा. कुंकू, कुंकू या शब्दामध्ये कु हा जो काही शेवटचा वर्ण आहे तिथं आपल्याला उकार आलेला पाहायला मिळतो आणि सामान्य रूप होत असताना ते उकाराचा वा मध्ये काय होतं, रूपांतरण झालेलं असतं. त्यामुळं कुंकवा, कुंकवी, कुंकुवा आणि कुंकू, सो हा पण नाही होणार, हा पण नाही होणार. का, तर याच्यामध्ये जो त्याचा उकार आहे तो कायम राहिलेला आहे आणि हा तर मूळचा शब्द आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आपले योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील सामान्य रूप झालेला शब्द संख्या किती आहे? वाक्य कोणतं आहे ते लक्षात घ्या. वाक्य असणार आहे सगळीकडे वेड्यांचा बाजार.
सगळीकडे वेड्यांचा बाजार सामान्य रूप कधी होतं? ज्यावेळी त्याला विभक्ती प्रत्यय, शब्दयोगी अव्यय हे जोडलेले असतात, अशा वेळी सामान्य रूप झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग इथं कुठला शब्द आहे की ज्याचं सामान्य रूप झालं? सगळीकडे. जरी इथे कडे हा शब्द तिथं जोडलेला तुम्हाला पाहायला मिळत असेल तर तो त्या शब्दाचं सामान्य रूप झालेलं नाहीये, हे इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. बाजार हा मूळचा शब्द आहे तसाच आलेला आहे. वेडा, ओके, वेडा हा मुळामध्ये विशेषण आहे, परंतु इथं वेड्यांचा हा त्याचं सामान्य रूप झालं, वेड्यांचा, ओके, आणि त्याला जो काही पुढे विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे त्यामुळे तो इथं नामाचं कार्य करतोय, परंतु त्याचं सामान्य रूप झालं हे इथं आपल्याला महत्वाचं आहे. त्यामुळे एकच शब्द असेल की ज्याचं सामान्य रूप झालेलं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. जो कष्ट करतो तो यशस्वी होतो या वाक्यातील जो हे सर्वनाम कोणत्या प्रकारचं आहे? जो हे सर्वनामाबद्दल आपल्याला विचारलेलं आहे. जो, जी, जे आणि ज्या ही जी सर्वनामं आहेत ती संबंधी सर्वनामे म्हणून ओळखली जातात, त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. हे लक्षात ठेवा. दर्शक सर्वनामासाठी हा, ही, हे, तो, ती, ते ही दर्शक सर्वनामं असलेली पाहायला मिळतात. नाम सदृश्यचं नका टेन्शन घेऊ इथं काहीच. आत्मवाचक मध्ये आपण, मी, स्वतः अशी सर्वनामे इथं तुम्हाला पाहायला मिळतात. सो पर्याय क्रमांक 3 हे आपलं काय असणार आहे इथं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया पुढचा प्रश्न. सोने या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. सिंपल आहे, पर्यायावरून मी तुम्हाला उत्तर सांगतो कसं ते लक्षात घ्या. ताम्र, ताम्र म्हणजे काय हो? तर आपलं तांबे, तांब जे धातू आहे ना तो. लोह, लोह म्हणजेच आपला लोखंड, बरोबर. त्यानंतर हेम, हेम म्हणजेच आपले सोने. त्यानंतर पुढे काष्ठ, काष्ठ म्हणजेच आपलं लाकूड. तर हेम हे काय असेल आपलं योग्य उत्तर असणार आहे. पर्यायावरून देखील तुम्ही अशी उत्तरं काढू शकता, जर शब्द पाठ नसेल, माहिती नसेल तरीही आपल्याला उत्तर इथं मिळतं. त्यानंतर पुढे जाऊया पुढचा प्रश्न. समानार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखायची आहे. योग्य जोडी समानार्थी शब्दाची. आस्था, आस्था म्हणजेच आपली श्रद्धा. सराव, सराव जो तुम्ही करता तो सराव, ओके. आण, आण म्हणजेच आपली शपथ. अगणित, अगणित म्हणजे अनंत, ज्याला मर्यादा नाही, ज्याला मोजता येत नाही असा अनंत. संतोष म्हणजेच आपला समाधान, ओके. काक म्हणजेच आपला कावळा. अंबर म्हणजेच आपलं आकाश.
आणि नभ म्हणजे देखील आपलं आकाश. तर दोन्हीही समान असणारे इथं मिळतात आपल्याला, म्हणजे अंबर आणि नभ ही काय आहे तर योग्य अशी जोडी आपल्याला पाहायला मिळते. बाकी सर्व चुकीचे आहेत, मी तिथं त्याचे अर्थही सांगितलेले आहेत, तेही लक्षात ठेवा. उद्या चालून याच्यावरती प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, त्यामुळे हे पण माहिती असणं खूप गरजेचं आहे, हे इथं लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्यानंतर पुढे जाऊया, पुढचा प्रश्न, भद्रजन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. भद्रजन म्हणजेच काय हो, चांगला. आपण शब्द पाहतो बघा, अभद्र असा आपण एक शब्द आहे आपल्याकडे, असलं अभद्र वागू नकोस, अभद्र बोलू नकोस म्हणजे काय वाईट वगैरे. मग इथं भद्रचा अर्थ काय होतो तर चांगला, आणि त्याच्या विरुद्ध काय असेल तर दुर्जन असणार आहे. विरुद्धार्थी शब्द काय असेल दुर्जन, हे इथं लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, द्रौपदीची थाळी या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. खावावयास जे मिळेल ते नाही होणार, नेहमी गरज भागवणारी व्यक्ती, यस इथं तेच होणार आहे, नेहमी गरज भागवणारी व्यक्ती असं ते होणार आहे. कायम देणारी गोष्ट नाही, अत्यंत गरिबी नाही. हा जो वाक्प्रचार आहे याच्या वाक्प्रचाराच्या पाठीमागे एक स्टोरी आहे. दुर्वास नावाचे ऋषी होते. दुर्वास नावाचे ऋषी हे काय केले यांनी, कौरव आणि पांडव हे जे होते, महाभारतातली स्टोरी आहे. तर पांडवांना वनवास मिळाला होता. पांडव हे वनवासासाठी जंगलामध्ये गेले होते, वनवासाला गेले होते आणि कौरव ते आपलं राज्य करत होते. हस्तिनापूर त्यांचं राज्य होतं, हस्तिनापूर. मग एक वेळेस दुर्वास नावाचे ऋषी हे तिथं काय झाले, जेवण करण्यासाठी त्यांच्याकडे अचानकपणे गेले. परंतु त्यांनी त्याचं खूप चांगल्या प्रकारे आदरातिथ्य केलं, त्यांना खाऊ पिऊ घातलं, त्यांना आराम व्यवस्था, झोपणं, खाणं पिणं सर्व काही गोष्टी केल्या. मग त्याने ते दुर्वास ऋषी खुश झाले. मग दुर्वास ऋषी काय म्हणाले कौरवाला, त्यातल्या खास दुर्योधनाला, की आम्ही तुमच्या पाहुणचाराने खुश झालेलो आहोत, तुम्हाला जे पाहिजे ते आमच्याकडून मागा, आम्ही तुम्हाला द्यायला तयार होतो, आम्ही खुश आहोत. मग दुर्योधन जो होता तो मुळामध्ये धूर्त होता. मग त्याने काय विचार केला की हे दुर्वास ऋषी आहेत, यांना सतत छोट्या छोट्या गोष्टीहून लगेच पटकन राग येतो आणि हे काहीतरी श्राप देतात. मग त्याने असं वर मागितलं, त्याला माहिती होतं की पांडव आता वनवास आहेत, त्यांच्याकडे काही खायला नसणार आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे शिष्य पण होते दुर्वास ऋषी सोबत. मग याने विचार केला की अरे दुर्वास ऋषींना जर आपण त्यांच्याकडे पाठवलं तर ते त्यांची आणि त्यांच्या शिष्याची जेवणाची राहण्याची व्यवस्था नाही करू शकणार, मग ते त्यांना रागवतील आणि श्राप देऊन काहीतरी निघून जातील, सो त्यांचं वाटोळं होईल. म्हणून याने काय त्यांना मागितलं की तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्याकडे आलात, माझं आदरातिथ्य घेतलं, मला तुम्ही आशीर्वाद दिलात, आता असंच आदरातिथ्य तुम्ही माझ्या भावांकडे जाऊन घ्यावं.
अशी माझी काय आहे, इच्छा आहे. ते म्हणाले ठीक आहे, तथास्तु, मी जातो त्यांच्याकडे. मग हे गेले तिथं. मग पोहोचेपर्यंत दुपारची वेळ होऊन गेली होती. मग त्यांना आता हे पांडव तर बाहेर गेले होते, घरी एकटी द्रौपदी होती. मग द्रौपदीला आता हे आले आणि आले आले ते भूक लागली होती, दुपारची वेळ टळून गेलेली होती. ते म्हणले की मला भूक लागली आहे, आम्हा सर्व शिष्यांना तू काय कर, जेवणाची व्यवस्था कर, तोपर्यंत आम्ही काय करतो नदीवरती जाऊन आंघोळ करून येतो. द्रौपदीला पडला प्रश्न. द्रौपदीने विचार केला, अरे बापरे, आता काय करायचं, ही एवढी लोक आले जेवण करायला, घरात तर अन्नाचा एक कण नाहीये, आता कसं भागवणार मी, काय करणार. मग द्रौपदीने काय केलं, श्रीकृष्णाचा धावा केला. हे श्रीकृष्णा, हे नाथा, आता तूच मला या संकटातून वाचव. मग श्रीकृष्णाला जाणीव होती, श्रीकृष्ण लगेच तिथं प्रगट झाला आणि त्यानेही आल्या आल्या तिला विचारलं की अगं काय झालं. ते म्हणले असं असं झालं, हे हे झालं, तिनं सर्व काही सांगून टाकलं. बरं म्हणलं ठीक आहे, ते बघू आपण काय करायचं ते. पहिला काय कर, तू मला जेवायला काहीतरी दे, मला खूप भूक लागली. मग द्रौपदीला प्रश्न पडला, अरे बाबा हा आल्यावर पण ह्याने तेच परत सुरू केलं. मग श्रीकृष्ण म्हणला नाही, काय असेल ते घरातलं तुझे घेऊन ये. मग द्रौपदीने इकडे तिकडे पाहिलं, तिला काहीच मिळेना घरामध्ये. मग एक ताट होतं, त्या ताटाला ना एक भाजीचं पान चिकटलेलं होतं. ती म्हणली आता आलाय ना, मागतोय ना, याला काहीतरी देऊया आपण. म्हणून ते तिने काय केलं, ते भाजीचं पान त्यांना देऊन टाकलं श्रीकृष्णाला. मग श्रीकृष्णानं तेवढंच पान खाल्लं आणि तृप्त झाल्यासारखं त्याने काय केलं, एक ढेकर दिला. आणि ढेकर दिल्या दिल्या ते जे काही आंघोळीसाठी गेलेले ऋषीमुनी होते, त्यामध्ये ते दुर्वास ऋषी पण होते, त्यांचं देखील काय झालं, पोट भरल्याचा त्यांना अनुभव आला की अरे आपण काही न खाता पोट कसं काय भरलं आपलं. मग ते परत आले आणि परत म्हणाले की हे द्रौपदी, आम्हाला आता जेवण करण्याची अजिबात इच्छा नाही आहे, आमचं असं पोट तृप्त झालेलं भरलेलं आहे, आम्हाला काही नको तुझ्याकडून. मग त्यावरून ही इथं आपल्याला हा वाक्प्रचार आलेला इथं पाहायला मिळतो. सो नेहमी गरज भागवणारी व्यक्ती म्हणजे द्रौपदीची थाळी, आणि तो कोण असेल तर आपला श्रीकृष्ण असणार आहे. त्यानंतर पुढे जाऊया, पुढचा प्रश्न, शेणाचा दिवा लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आता शेणाचा दिवा लावणे म्हणजे काय हो, दिवाळीच काढणे ना, बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 योग्य असणार आहे. दिवाळ काढलं जातं शेणाचा दिवा लावणं म्हणजे. त्यानंतर <clears throat> पुढे पुढचा प्रश्न, शुद्ध शब्द ओळखायचा आहे. शुद्ध कित्येक वेळेस आलाय आणि काय याचं बघायचं. पर्याय क्रमांक 1 बरोबर असणार आहे, आशीर्वाद हा शुद्ध शब्द असणार आहे. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, पुढील म्हण पूर्ण करा. पुढील म्हण पूर्ण करा. मेल्या म्हशीला मनभर दूध असतं. मेल्या म्हशीला काय असतं, मनभर दूध असतं. एखादी घटना घडून गेली की मग ती खूपच चांगली असते. बऱ्याच लोकांना अशा सवयी असतात बघा, एक आपल्यावरती अडचणीची वेळ आली आणि ती वेळ निघून गेली आणि परत आपण शांत बसलो आणि परत कोणतरी आपला मित्र वगैरे आला आणि त्यावेळी मग त्याला सांगितलं की अरे असं झालं, तर मग तो म्हणतो की मग मला सांगायचं नाही का, मी तुला मदत केली असती. नाही, आता वेळ निघून गेली. प्रत्येक जण असंच म्हणतो. किंवा याच्याही पेक्षा उलट थोडंसं आणखीन समजून घेऊया, वेगवेगळ्या अर्थाने येतात हे.
की एखादं समजा की तुमचं नुकसान झालं, पण ते नुकसान आहे छोटंसं, पण ज्यावेळी ते नुकसान होतं आणि ते तिसऱ्या व्यक्तीकडून नुकसान होतं त्यावेळी मग ती छोटी असणारी गोष्ट देखील आपल्यासाठी खूप महत्वाची होते. नाही नाही नाही, माझी म्हैस म्हणजे ना ती मेली ना ती म्हैस, भले ते 1 लिटर दूध देत असेल, पण मेल्यानंतर म्हणणार नाही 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 खूप हे होतो, ते एवढंच हे होतं, असं तसं होतं. सो अशा दोन्ही वेगवेगळ्या अँगलनी काय करावं लागतं आपल्याला इथे विचार करावा लागतो. सो इथं पूर्ण करायचे पण अर्थ पण बऱ्याच वेळा विचारलेले आहेत, सो ते पण लक्षात घ्या. इथं मेल्या म्हशीला मनभर दूध असतं. <clears throat> त्यानंतर पुढे बहुव्रीही समासाचं उदाहरण ओळखायचं आहे. आता विग्रहावरून समास लक्षात ठेवायचा, पाठ करायचे नाहीत. आता विग्रह कसा होतो त्याचा ते लक्षात घ्या. नीळकंठ <clears throat> किंवा नीलकंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. बहुव्रीही समासामध्ये दोन्हीही पद महत्वाची नसतात, तर त्या दोन्ही पदावरून जो तिसरा अर्थ बोध होतो आपल्याला तो अर्थ महत्वाचा असतो. म्हणजेच काय झालं इथं, निळा आहे कंठ ज्याचा असा तो, असा तो कोण असेल तर तो असा आपला महादेव असणार आहे. म्हणून हा बहुव्रीही समासाचा काय झाला, उदाहरण झाला. पोळपाट, पोळीसाठी पाट, पोळीसाठी पाट, विभक्ती चतुर्थी विभक्ती तत्पुरुष समास असणारा आहे. पाप पुण्य, पाप किंवा पुण्य, ओके. आणि पुरणपोळी, पुरण घालून केलेली पोळी, समाहार आपला जो द्वंद्व समास आहे त्याचं हे उदाहरण असणार आहे. ठीक आहे. सो पर्याय क्रमांक 1 हे आपलं इथं योग्य उत्तर असेल. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतात, हे इथं वाक्य असणार आहे आणि या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा आणि तेव्हा अशा ज्या जोडीच्या उभयान्वयी अव्ययाने ज्यावेळी ह्या अशी वाक्य जोडली जातात त्यावेळी ते वाक्य जे असतात किंवा वाक्याचा प्रकार जो असतो तो असतो आपला मिश्र वाक्य. जोडीने आलेले जे शब्द आहेत ते लक्षात घ्यायचे. इथं एक असेल जेव्हा आणि तेव्हा, जर आणि तर, ओके, किंवा की, कारण की, का की, हे असे जे काही शब्द असतात अशा शब्दांनी जोडलेली वाक्य हे आपली मिश्र वाक्य असतात. त्यानंतर पुढे जाऊया, पुढचा प्रश्न, अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे आपल्याला. अधोरेखित शब्द जो आहे त्याची जात ओळखायची. कुठला अधोरेखित केलाय? नाला अधोरेखित केलाय. पूर्ण वाक्य वाचून तो समजून घ्या. तो तोंड उघडेल तर ना. आता हा ना जो आहे तो निषेध करतोय, ना प्रश्न विचारतोय ना कुठली भावना व्यक्त करतोय. सो हा काय असेल आपला निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय असणार आहे. स्थानिक क्रियाविशेषण अव्ययामध्ये जो शब्द मूळचा आहे तसाच तिथं आलेला असतो, त्याला स्थानिक असं म्हणलं जातं.
परिणामवाचक मध्ये परिणाम दाखवलेला असतो आणि उद्गारवाचक मध्ये जे उद्गार आहेत ते असतात. ठीक आहे, पण उद्गारवाचक क्रियाविशेषण असं नाहीच आहे. उद्गारवाचक केवल प्रयोगी अव्यय हे असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या इथं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे, मुलांनो गोंगाट करू नका, क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे, इनडायरेक्टली वाक्याचा अर्थ इथं आपल्याला सांगायचा आहे. सो मुलांनो गोंगाट करू नका असं ज्यावेळी संबोधन असतं आणि संबोधनासोबत पुढे काय असतं तर एक आज्ञा आलेली असते, तर तो आपला आज्ञार्थ असतो. काय असतो तो? आज्ञार्थ असा प्रकार असतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य असं उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, हे होते आपले गडचिरोली जिल्हा पोलीस शिपाई भरती 2024 चे मराठी व्याकरणाचे आणि शब्दसंग्रहाचं विश्लेषण असणारे प्रश्न. सो भेटूया मग परत पुढे असंच. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. ओके, आणि असंच आपल्या या चॅनल सोबत जोडले राहा, तुम्हाला नवीन नवीन माहिती अशी मिळेलच. प्लस येत्या सोमवारपासून संध्याकाळी ठीक 7 वाजल्यापासून आपण लाईव्हमध्ये सेशन सुरू करतोय. सो त्या लाईव्हला देखील तुम्ही उपस्थित राहा. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथंच थांबूया. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता saralsewa The Officer YPM च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.